HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
गेल्या चार तारखेला मालेगाव तालुका पोलीस स्टेशन येथे एक गुन्हा दाखल झाला. दोनशे पंच्याण्णव अ अन्वये हा गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्यात ज्या आरोपी आहेत त्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे आहेत.
जो उद्धव साहेबांच्या सोबत असतो तो तो ईडीला दिसतो, बाकी लोकांच्या बाबत ईडीला रातांधळं होते, त्यांना काही दिसत नाही.
त्यांनी एका सभेत बोलताना भगवान श्रीराम आणि भगवान श्रीकृष्ण यांच्यावर आक्षेपार्ह विधान केलेलं होतं. खरं तर ह्याच दोघांवर नव्हे तर त्यांनी आई तुळजा भवानी असेल, बाळासाहेब ठाकरे असतील आणि इतर अन्य ज्यांच्यावर हिंदू धर्मियांच्या श्रद्धा आहेत अशा सर्वांवर त्यांनी कुठल्या ना कुठल्या भाषेत आणि खालच्या स्तरावर जाऊन त्यांनी टीका केलेली आहे. हिंदू धर्माला बदनाम करण्यासाठी, जाणीवपूर्वक हिंदू धर्मियांच्या भावना दुखवण्यासाठी त्यांनी हे शब्दप्रयोग केलेले आहेत. त्यामुळे अमन परदेशी यांच्या तक्रारीवरून दोनशे पंच्याण्णव अ अन्वये त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
माय राम सीतासारखा जोडा जन्माला जाऊ दे, तर मी आपली म्हणेल बाई मला रामासारखा नवरा काही परवडत नाही. सात महिन्याच्या गरोदर सीतामाईला जो जंगलात सोडून देतो असा नवरा कुणाला चालेल जो गरोदर बायकोला जंगलात सोडून देईल आणि एका क्ष माणसाच्या सांगण्यावरून बायकोवरती संशय घेईल?
हा अदखलपात्र नॉन बेलेबल गुन्हा आहे. त्या संदर्भात आम्ही जे जे पुरावे होते ते पासष्ट ब चा दाखला देऊन पोलिसांकडे समर्पित केलेलं आहे. लवकरात लवकर पोलिसांनी ॲक्शन घ्यावं आणि त्यांच्यावर जी कायदेशीर कारवाई करता येईल ते करावे अशी आम्ही मागणी केलेली आहे. उबाठाचे उपनेते ते आहेत आणि मामू उठा जे मा माननीय माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांचे ते जवळके, त्यांनी लवकरात लवकर या सगळ्या विषयात क्लिअरिटी द्यावी आणि ते तथ्यहीन जे जे आरोप लावत असतात आणि देवी देवतांचे संतांचे जे अपमान करत असतात या सगळ्या विषयात त्यांनी लवकरात लवकर कोर्टाप्रमाणे त्यांना नोटीस गेलेली आहे. नोटिसाचं जर उत्तर त्यांनी दिलं नाही तर महिला पथक लवकरात लवकर ते रवाना होऊन त्यांना ते अटक करून पुढची कारवाई करण्यात येईल. गुन्हा दाखल केल्यानंतर पोलिसांनी जबाबदारीसाठी आम्हाला फोन केलेले आहे की लवकरात येऊन तुमचे स्टेटमेंट द्या. त्यातल्या त्यात त्यांनी जे पेनड्राईव्हमध्ये पासष्ट वचा दाखला घेऊन आमच्याकडनं ती सदर पूर्ण क्लिप घेतलेली आहे आणि ते क्लिपचे जे चालवणारे जे न्यूज चॅनल आहे, यूट्यूब चॅनल आहे, त्यांच्याशी ती माहिती घेऊन या संदर्भात त्यांना नोटीस पाठवण्याचं काम त्यांनी केलं असं त्यांनी सांगितलं.
बरं, विशेष रामायण बघणारे, ऐकणारे, सांगणारे, रामायणावर मालिका बनवणारे किंवा रामायण ही मालिका मिटक्या मारत बघणारे यांच्यापैकी एकाच्याही मनात हा प्रश्न निर्माण होत नाही की रामाच्या मनात शंका आली एका क्ष माणसाच्या, मी जाणीवपूर्वक जातीचे उल्लेख टाळते, एका क्ष माणसाच्या सांगण्यावरून रामाच्या मनात शंका आली की चौदा वर्ष सीता तिकडे एकटी होती, परंतु काय अशी शंका कधी सीतेच्या मनात आली नसेल का?
राम राम, काय मला एकटीलाच विचारता बरं सारखं सारखं की चौदा वर्ष तिकडे होतीस, एकटी होतीस. अहो राम राम, चौदा वर्ष मी इकडं लंकेत असताना तुम्ही पण तिकडं जंगलात शबरीसोबत उष्टे बोरं खात फिरतच होतात की. मग तुमचं काही कुठं हमने तुमको देखा, तुमने हमको देखा, रामराव कुछ हुआ की नहीं? सीता प्रश्नच विचारत नाही. किंबहुना स्त्रियांनी प्रश्न विचारू नये याचं एक सूचक संकेत या सगळ्या महाकाव्यात दडलेला असतो.
पोलिसांकडनं आम्ही फीडबॅक घेण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सांगितलं की कोर्टाची प्रोसिजर म्हणून तो कोर्टामध्ये ते सगळी प्रोसिजर गेलेली आहे आणि हा अदखलपात्र दखलपात्र आणि नॉन बेलेबल वॉरंट असल्यामुळे लवकरात लवकर त्यांना नोटीस पाठवू. त्यांनी त्याचं उत्तर नाही दिलं तर अटक करू किंवा पोलिसांकडे इतकी पॉवर आहे की ते लगेच त्यांना अटक करू शकतात, त्यासाठी ते प्रयत्न करतायत.
ज्या पद्धतीने सुषमा अंधारे यांनी तुमच्यावरती आरोप केले होते, त्यानंतर तुम्ही सुषमा अंधारे यांच्या अब्रू नुकसानी संदर्भात देखील दावा केला होता, त्या बाबतीत काय झालं आणि आता या सगळ्या प्रकरणात जर कारवाई संथ गतीने झाली तर तुम्ही काय तुमची काय भूमिका असणार?
या सगळ्या संदर्भात हे जेवढे आहे की त्यांनी जे स्टेटमेंट दिलं किंवा देवी देवतांचे अपमान केले, यासाठी आम्ही विशेष कायदेतज्ञ सुधीर ॲडव्होकेट सुधीर आकर साहेब, त्यातल्या त्यात ॲडव्होकेट योगेश निकम साहेब यांच्याशी चर्चा केली. केल्यानंतर त्यांनी जे आरोप लावले पूर्णपणे तथ्यहीन आहे. यानंतर त्यांची प्रेस कॉन्फरन्स झाली, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आम्ही कॉल डिटेल्स घेतो, यांचे यांची माहिती घेतो. त्यांनी कुठलेच कॉल डिटेल्स घेतले नाही, यानंतर काही केलं नाही. त्यांनी आतापर्यंत जे जे आरोप लावलेले ते सगळे तथ्यहीन आहे. त्या संदर्भात आम्ही याचिका कोर्टात टाकलेली आहे. लवकरात लवकर त्यासाठी पण त्यांना कोर्टामध्ये यावं लागेल.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.